नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज आहे छत्रपती संभाजीनगरचा रविवारचा आठवडी बाजार. तर चला, मी जात आहे बाजारात आणि तुम्हाला पण तो बाजार कसा भरतो ते दाखवते. तर चला. तर बघा, आपण सुरुवातीलाच आलेलो आहोत कपड्यांच्या सेक्शनमध्ये.
इकडे सगळं कपडेच कपडे.
तर बघा, जिकडे तिकडे कपडेच कपडे आहे, भरपूर स्टॉल लावलेले आहे कपड्यांचे. तर बघा, इथे इकडे बघा, हे नवीन कपडे आहेत आणि जुने कपडे पण आहेत विक्रीसाठी. तर बघा, इकडे नवीन कपडे आहे, इकडे पण नवीन कपडे आहेत. तर स्वस्तात मस्त कपडे आहे, बाजारात खूप स्वस्त कपडे मिळतात. आणि हे जुने कपड्यांचं गाठोडं. तर बघा, इकडे आहे भाजीपाला मार्केट. तर शेतकऱ्यांनी सकाळीच भाजीपाला तोडून विक्रीसाठी आणलेला असतो, ताजा ताजा आणि एकदम फ्रेश भाजीपाला आहेत. गावाकडील मंडळी भाजी विक्रीसाठी आणतात. तर बघा, इथे आहे हिरवा भाजीपाला आणि आता मला इथं डिंगऱ्या घ्यायच्या आहे.
कसे दिले डिंगऱ्या? पंधरा रुपये पावशेर. पावशेरच घ्यायचे होते. अ पंधराशे का? कमी करा ना. हा, पावशेरच घ्यायचे होते. द्या मग.
बाजारामध्ये खूप स्वस्त भाजीपाला मिळतो. मला दहा रुपये पावशेरने डिंगऱ्या मिळालेल्या आहेत आणि ह्याच डिंगऱ्या जर दारावरती घेतल्या तर वीस रुपये पाव किलोने मिळतात. तर बघा, इथे आहेत दोडके, कारले, वालाच्या शेंगा, गोबी, सर्वच भाजीपाला एकदम छान आणि मस्त फ्रेश भाजीपाला आहे. तर बघा, इथं आहे कवीट, पण कवीट मी आता नाही घेणार आहे, तर पुढच्या वेळेस घेणार आहेत. अद्रक आहे, लसूण आहे. तर आता या स्टॉलवर बघू काय काय आहे. तर बघा, इथं छान असा मस्त हिरवीगार मेथीची भाजी आहे, एकदम ताजी आणि फ्रेश फ्रेश. आणि ताजी पालक भाजी आणि हरभऱ्याचे घाटे, लाल बुंद मस्त गाजर आहे.
दोडके कसे दिले?
तर बघा, इकडं आहे फणस आणि हे आहे दोडके आणि भरतासाठी वांगे पण आहेत. तर अजून स्टॉल लागलेला नाही, कारण मी खूपच सकाळी आले होती आणि अजून स्टॉल लागायचे बाकी आहेत. तर बघा, खूप मोठी अशी भाजी मंडई आहे. तर बघा, दूर दूरपर्यंत कसे दुकानं आहेत. तर हे दुकानं आपण जर दुपारी जर आलं ना तर इथं जागासुद्धा राहत नाही चालायला, पण खूप अशी गर्दी असते. आणि इकडं
एक किलो दीडशे ग्राम,
बर, केवढ्याचं आहे ते?
एकशे सत्तर का.
तर इथे मी पाव किलो फणस घेतलेला आहे. तर मी एक फणसाच्या भाजीचा रेसिपीचा व्हिडिओ बघितला होता, तो व्हिडिओ मला आवडला होता, पण फणसाची भाजी मी कधी खाल्लेली नाही आहे. मी ही भाजी प्रथमच बनवणार आहे आणि माझ्या घरामध्ये कधी बनवलेली पण नाही ही भाजी. तर बघूया ही फणसाची भाजी कशी लागते. तर हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत पण शेअर करणार आहे. तर कोणी कोणी फणसाची भाजी खाल्लेली आहे आणि कोणाकोणाला फणसाची भाजी आवडते तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर बघा इकडं आहेत कडधान्य, वाटाणे आहेत, हरभरे आहेत, शेंगदाणे आहेत, अजून चवळी पण आहेत.
झिंगे बोंबील.
आणि इकडं आहे झिंगा बोंबील मार्केट.
कसे दिले बोंबील? हा भैया, पन्नासचे आत तीस रुपये छटाक द्या. आतपाव द्या मग. पाचशेचे नोटे पण हा. आता पाचशे चिल्लर द्या. जाऊन दे, पुढच्या वेळेस नेना, आता बस झाले एवढे.
मी इथून झिंगा आणि बोंबील घेतलं. तर बघा आता इथं आहे मसाला मार्केट. तर बघा इथं आहे फरसाणचं दुकान, बारीक शेव, सर्व प्रकारची शेव आहे, बर्फी आहे, लड्डू आहे, सर्वच आहे.
अंडे कसे दिले?
शंभरच्या बारा आहे.
हां,
बारा, शंभरच्या बारा.
शंभरचे बारा. गावरान आहे का ते?
हो.
नाही लागत.
तर इथे आहे शंभर रुपयाचे तेरा गावरान अंडी. तर बघा इथे आहे रंगबिरंगी वायराच्या आणि कापडाच्या पिशव्या दहा रुपयाला आणि वीस रुपयाला. त्यातील एक पिशवी मी घेतली कारण मला सामान ठेवण्यासाठी पिशवी नव्हती. तर बघा इथं आहे हरमाल सेक्शन, छान आणि मस्त भांडी आहेत. हरमाल एकदम स्वस्तात मस्त, दहा रुपयापासून ते शंभर रुपयापर्यंत हरमाल.
कान कोरण केवढ्याला आहे?
तर इथे शेतीसाठी जी अवजारे लागतात ते सर्व आहे. बघा कुदळ आहे, फावडं आहे, टिकास आहे आणि अजून मला काहींची नावं पण माहिती नाहीये. तर चला पुढे काय आहे बघूया. तर इथे आवश्यक सगळे नट बोल्ट आणि काही बोर्ड दिसत आहेत.
अंड्याची कॅरेट आहेत, सायकली आहेत आणि ही भांडी बघा जुनी आणि काही नवीन भांडी आहेत याच्यामध्ये. तर खूप छान आणि सुंदर भांडी आहेत. खूप मोठं असा बाजार भरतो छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि हा बाजार आहे बघा जुना मोंढा आहे, तर तिथं आहे हा बाजार. तर हा बाजार मी पूर्ण असा बघितलेला नाहीये. हा बाजार माझा फक्त अर्धाच फिरून झालेला आहे. आ, फिरायला जर गेलं बाजार तर खूप मोठ म्हणजे खूप टाइम लागेल आणि माझ्याकडे तेवढा टाइम नाही. आणि इथं बघू काय आहे, तर बघा इथे काय आहे हे. तर बघा इथे काही जुने शिक्के आहेत, नवीन सिक्के आहेत आणि फिश पॉटमध्ये टाकतात ना डेकोरेशनचं सामान, तर ते आहे. बघा इकडे परत कपडे, कपडेच कपडे आहेत बाजारामध्ये विक्रीसाठी. तर बघा इकडे आहे मटन मार्केट आणि चिकन मार्केट. तर बघा आता घरी पाहुणे आलेले आहेत आणि आज संडे पण आहे, तर त्यामुळे मला बकऱ्याचं मटण घेऊन जायचं आहे. तर आता इथं मी बकराचं मटण घेतलेलं आहे आणि मला पुढे खेकडा मार्केटमध्ये पण जायचं आहे. मच्छी मार्केट आहे, खेकडा मार्केट आहे आणि तिथून मी फिश किंवा खेकडे घेऊन जाणार आहे. तर बघा इथं परत कपड्याचं मार्केट. तर चला आता जाऊया पुढे. तर इथे कोंबड्या ठेवलेल्या आहे विक्रीसाठी, तर बघूया यांचे भाव काय आहे.
ये मुर्गा है क्या इधर का? ये मुर्गा और ये मुर्गी, मुर्गी तीन सौ की है और मुर्गा चार सौ का क्या? गावरान है? अच्छा, दोनों लेना है तो छह सौ रुपये. पा, पालने के लिए है ना ये?
तर बघा कोंबडा आणि कोंबडी घेतली तर सहाशे रुपये भाव सांगितला मला. तर बघा इथं आहे मुलांसाठी खेळणी, कॅरम आहे, बॅटबॉल आहे, लहान मुलांसाठी सायकली आहेत. तर आता बघा इथे शेतीसाठी अवजारे, धारदार विळे आहेत, घरगुती विळी पण आहेत. तर चला आता जाऊया खेकडा मार्केट आणि मच्छी मार्केटकडे. तर बघा आता आला हा मांसाहार सेक्शन.
कसे दिले खेकडे? चारशे रुपये. चारशे रुपये किलो.
एक दोन मोठे पण टाका.
काय किलो? पाचशे चारशे.
कौन सी मासी है? गावरान. क्या किलो? काटे रहते किसमें? दो के क्या?
बाजारातून खेकडे आणि मासे घ्यायला परवडतात, कारण की एकदम फ्रेश आणि ताजे असतात.
ये क्या किलो मच्छी है?
या बाजारामध्ये एकदम स्वस्त मासे आहेत. कोणताही मासा घ्या, दोनशे रुपये किलो आणि सर्व प्रकारचे मासे आहेत एकदम फ्रेश. तर चला पुढे बघूया कोणते मासे आहेत आणि काय भाव आहे.
काय किलो आहे मासे? कोणती ती? हा भैया, डोक मासा आहे का तो?
ले मग तीन तीन पावशे ले ले भाऊ, डेढ़ सौ रुपये की ज्यादा है, ले ले.
कितने की? कांटे कितने रहते?
काटा नहीं आता उसे.
हे कोण हे कोणते मासे आहे? हे काय पावशेर आहे?
ये तो घर को ले आएंगे.
अरे बाबा, काटा नहीं
झिंगे मासे है, झिंगे.
झिंगे मासे.
बताओ तुम्हारी आके देखो.
काय पावशेर आहे?
ये ये रा, राव ये है क्या, इसका नाम क्या बोलते हैं उसको?
पन्नास.
वो नो एकच है.
सुर सुरमई है क्या? सुरमई नहीं होना.
सुरमई नहीं है, चिकनी नहीं. ये ये गावरान है अपने नदी के, तुम उधर इसको बता दो, वो इसकी साइज निराली दिखती उधर देख के आओ, आणि इसकी निराली.
हाँ, चलो. हेलो.
काय किलो आहे ती?
बरं, दोनशे गेली.
काय किलो आहे?
गावरान आहे ते, बळू आहे गावरान. ती सुरमई राहते चोपडी आपण इकडं हा भेट मला.
तर बघा आता इथे बघा किती छान लाल मिरच्या आहेत, सर्व प्रकारच्या मिरच्या आहेत, लवंगी मिरच्या आहेत, तरीच्या मिरच्या आहेत. आणि हा बघा किराणा सामानाचा स्टॉल आणि इथं बघा मसाले मार्केट. तर आता इथून आपण मसाले
ही मसाला काय आहे? कोणता मसाला आहे हा?
ये मटन मसाला है, चिकन है, ये गरम मसाला है, ये धनिया पाउडर है. मटन चिकन होना, एक सिर्फ मिक्स होना.
मिक्स मिक्स द्या.
साठ रुपये सर.
हा नाही नाही, फक्त हे.
मटन और चिकन
हा, चटक चटक कसं दिलं?
सत्तर पाव सर.
सत्तर पावशेर. हे चटक, हे चटक, हे चटक घेतलं तर
वीस रुपये छटाक.
वीस रुपये चटक आहे का? बरं द्या. मटन मसाला चटक द्या आणि चिकन मसाला चटक द्या. आणि हे काय आहे?
ये बंगा है सर,
हे द्यायचं. हे कसं दिलं पावशेर? काय पावशेर या?
ते साठ रुपये पावशेर.
चटक देते पण जाऊ.
तर इथे मी मटन मसाला, चिकन मसाला आणि तरीची मिरची आणि एसवर घेतलेला आहे छटक छटक, कारण की बघूया कसा टेस्ट आहे. टेस्ट जर आवडला तर परत घेईल, नाही तर तसे पण आम्ही घरगुती मसालेच वापरत असतो भाज्यांमध्ये.
खोबरं काय किलो आहे? तीनशे रुपये किलो.
चला, झाला माझा बाजार, आता जायचं घरी. ए,
कोणती घ्यायची? स्टँडची का साधी?
स्टँडची केवढ्याची आहे?
ही घेतली तर साठ रुपये, ही घेतली तर पन्नास. साधी बघायची का ताई?
हा.
साधी बघायची?
नाही, ही केवढ्याची म्हणले तुम्ही?
ही साठ वाली ताई.
साठवाली.
टोपलं बघा ना तुम्ही.
हम्म, छान. झाकणाच्या नसते का वरतून?
झाकण ते तयार करून घ्यावं लागतं.
अच्छा.
तयार करावं लागतं.
आणि ही केवढ्याची ही मधली?
चाळीस चाळीस. साधी घेतली तर चाळीस पन्नास ला भेटून जाते साधी बिना स्टँडची.
साधी.
आणि हे कसं स्टँड लावायला लागतं ना आम्हाला, ते फक्त एवढं टोपलं आम्हाला पस्तीस रुपयाला भेट. त्याला खाली स्टँड लागतं, मग आम्हाला दहा पंधरा रुपये लागतात.
अच्छा, बरोबर. ह्या ताईकडे पण एकदम स्वस्त आणि एकदम मस्त कलरफुल टोपली आहेत पोळ्या ठेवण्यासाठी आणि झाडू पण भारी आहे. घरी येताना मी उत्तम मिठाई भांडारमधून बघा गरमागरम जलेबी आणली होती. तर बाय बाय.